नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सोलापूरच्या भवानी पेठेतील शिवगंगा मंदिरातील देवीला नवरात्र मंडळाच्या वतीनं 521 किलो द्राक्षांची आरास करण्यात आली. सोलापूर शहर परिसरातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी या द्राक्ष आरासासाठी आपल्या शेतातील द्राक्ष दिली आहेत. द्राक्ष बाजारात विक्रीला आणण्यापूर्वी देवीला अर्पण केल्याने भरभराटी मिळते अशी शेतकऱ्यांची श्रद्धा आहे.
नमस्कार. आज श्री शिवगंगा मंदिरामध्ये शिवगंगा नवरात्र महोत्सव तरुण मंडळाच्या वतीने हुताशनी पौर्णिमा किंवा होळी उत्सव पौर्णिमेनिमित्त द्राक्षोत्सव इथे साजरा करण्यात आलेला आहे. श्रीदेवीची पूजा आज सकाळी जेव्हा संपन्न झाली त्यावेळी पूर्ण गर्भमंदिरामध्ये देवीचा जो मंडप आहे तो द्राक्षाचा केला गेलेला होता आणि ही सेवा बोरामणीचे श्रीमती जेवरे यांच्या स्मरणार्थ श्री आप्पासाहेब काशीनाथ जेवरे यांनी ही सेवा 521 किलो द्राक्षांची सेवा त्यांनी दिलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे आणि आज या महत्त्वाच्या दिवशी पवित्र सणाच्या निमित्तानं ही जी सेवा झालेली आहे याचं कौतुक सर्व भक्तमंडळीमध्ये होत आहे. मंडळाचे अध्यक्ष श्री लक्षेट्टी, सेक्रेटरी श्री बिराजदार राजू कडके, इतर सर्व सभासद आणि पौरोहित्य करणारे श्री इरण्णास्वामी, कुमारस्वामी आणि डॉक्टर शिवयोगी शास्त्री येळमठ यांनी ही सेवा पूजा संपन्न केलेली आहे. आज या ठिकाणी एवढंच आवाहन करतो की सर्व सद्भक्तांनी मंदिरात येऊन या पूजेचा आनंद घ्यावा, देवीचं दर्शन घ्यावं आणि देवीच्या कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा ही नम्र विनंती.